तीन गायींचा अचानक मृत्यू, मंगल कार्यालयातील शिळे अन्न खाल्ल्याने मृत्यू झाल्याचा पशुमालकांचा आरोप. नगर परिषदेचे मौन, पशुमालकांची नुकसान भरपाई देण्याची मागणी. सध्या सगळीकडे लग्नाची धामधूम सुरू आहे. वर्तमान काळात मंगल कार्यालय आणि लॉन मधून लग्न करण्याचा ट्रेंड सुरू आहे. दर्यापूर येथे मेहरकृपा रिसॉर्ट मंगल कार्यालय आहे. येथे परिसरातील नागरिकांचे लग्न होतात, परंतु या मंगल कार्यालय संचालकांकडून शिळे आणि विटलेल्या अन्नाची विल्हेवाट लावण्याची कुठलीही सोय नाही. संचालक वाचलेले आणि उष्टे अन्न मंगल कार्यालयाच्या बाहेर फेकून देतात. या भागात चारण्यासाठी आलेले जनावरे हे अन्न खातात. सदर अन्न हे शिळे आणि विटलेले असल्याने हे अन्न खाल्ल्याने जनावरे आजारी आणि मृत्युमुखी पडत आहे. या बाबतीत थिलोरी येथील पशुमालकांनी सव्वीस मे रोजी नगरपालिकेत निवेदन दिले होते, पण नगरपालिकेच्या दुर्लक्षपणामुळे एक दोन दिवसांपूर्वी आणखी दोन गायी दगावल्या आहेत. त्यामुळे पशुधन मालकांनी दर्यापूर पोलिसात याबद्दल तक्रार केली. मंगल कार्यालयाच्या शिळ्या आणि विटलेल्या अन्नाची योग्य विल्हेवाट लावण्यात यावी आणि ज्या लोकांची जनावरे मेली आहेत त्यांना मंगल कार्यालय मालकाकडून नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून केली आहे.
भातकुली रोडवरील मेहेर रिसोर्ट येथील खरकटे उरलेले अन्न ते बाहेर फेकून देतात. ते फेकून दिलेले अन्न शेजारच्या गावातील सर्व जनावरे तिथं येऊन खातात. त्यामुळे आमच्या गावात तेवीस तारखेला तेवीस मेला याआधीही खरकटे अन्न खाऊन माझी स्वतःची गाय आणि इतर गावातील जनावरे दगावलेली आहेत, काही अत्यंत गंभीर अवस्थेत आहेत. त्यानंतर आम्ही नगर परिषद दर्यापूरला तक्रारसुद्धा दिली आहे सव्वीस तारखेला. त्यानंतर नगर परिषदेने त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यानंतर परवाच्या दिवशी पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन जनावरांनी खरकटे अन्न खाल्ले. त्या खरकटे अन्न खाल्ल्यामुळे निलेश राऊत यांच्या दोन गायी काल दगावलेल्या आहेत. माझीही एक गाय अत्यंत गंभीर अवस्थेत आहे. त्याबद्दल आम्ही दर्यापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार देऊन त्या पूर्ण जनावरांचे शवविच्छेदनसुद्धा केलेले आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हीच आहे की त्यांनी ते अन्नाची योग्य विल्हेवाट लावावी व शेतकऱ्यांच्या झालेल्या पशुधनाच्या नुकसानीचे भरपाई त्यांनी देण्यात यावी.